नमस्कार. चला तर मग आज आपण एका मस्त प्रवासाला निघूया. एक असा प्रवास जो आपल्या घरापासून सुरू होतो आणि थेट ताऱ्यांपर्यंत पोहोचतो. बर, या प्रवासाची सुरुवात आपण एका अगदी ओळखीच्या अनुभवाने करूया. जेव्हा निरभ्र रात्री आकाशाकडे आपण पाहतो तेव्हा काय दिसतं? अगदी असंख्य लुकलुकणारे प्रकाशाचे छोटे छोटे ठिपके. पण हे नक्की आहे तरी काय? आकाशात जे काही दिसतं ना, सूर्य असेल, चंद्र असेल किंवा ते अगणित तारे, या सगळ्यांना मिळून एक कॉमन नाव आहे, ते म्हणजे खगोलीय वस्तू. आणि गंमत म्हणजे याच खगोलीय वस्तूंमध्ये काही इंटरेस्टिंग फरकसुद्धा आहेत. कधी आपल्या लक्षात आलंय का की आकाशातले काही दिवे लुकलुकतात तर काही अगदी शांत स्थिर दिसतात? याच्या मागे खूप सोपं आणि सुंदर कारण आहे. जे लुकलुकतात ना ते असतात तारे, कारण त्यांचा स्वतःचा प्रकाश असतो. आणि जे स्थिर दिसतात ते असतात ग्रह, जे ताऱ्यांच्याच प्रकाशाने उजळतात. आपलं उदाहरण घ्यायचं झालं तर आपला सूर्य हा एक तारा आहे आणि आपली पृथ्वी एक ग्रह. अच्छा, मग इथे एक प्रश्न येतो. सूर्य पण जर एक तारा आहे तर तो इतका मोठा आणि इतका प्रखर का दिसतो? उत्तर अगदी सोपं आहे, अंतर. तो बाकीच्या ताऱ्यांच्या तुलनेत आपल्या खूप खूप जवळ आहे. त्याचा प्रकाश इतका जास्त असतो की दिवसा आपल्याला बाकीचे तारे दिसूच शकत नाहीत. तर मग ह्या ताऱ्यांचं आणि ग्रहांचं नातं तरी काय? इथेच खरी गंमत आहे आणि इथेच एंट्री होते आपल्या सूर्यमालेची. विचार करा, सूर्य हा या मोठ्या कुटुंबाचा केंद्रबिंदू आहे आणि त्याच्याभोवती फिरणारे ते आठ ग्रह आणि बाकीच्या खगोलीय वस्तू, हे सगळं मिळून तयार होतं आपले एक मोठं वैश्विक कुटुंब. चला मग ह्या कुटुंबातल्या मेंबर्सना आपण क्रमाने भेटूया. सूर्याच्या सगळ्यात जवळ आहे बुध, मग येतो शुक्र, त्यानंतर आपली पृथ्वी, मग मंगळ, मग तो भला मोठा गुरु, कडी असलेला शनी आणि शेवटी येतात युरेनस आणि नेपच्यून. पण थांबा, हे कुटुंब फक्त ग्रह आणि सूर्यापुरतं नाहीये हां. इथे ग्रहांभोवती फिरणारे उपग्रह आहेत, जसं आपला चंद्र, प्लुटोसारखे बटुग्रह आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मंगळ आणि गुरुच्या मध्ये तर लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक अख्खा पट्टाच आहे, ज्याला आपण लघुग्रह पट्टा म्हणतो. तर मग ही एवढी मोठी रचना, हे सगळे ग्रह, उपग्रह, लघुग्रह, हे सगळं असं एकत्र कसं काय टिकून आहे? अशी कोणती अदृश्य शक्ती आहे जी या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवते? या अदृश्य शक्तीचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. ही एक अशी वैश्विक ओढ आहे ज्यामुळे प्रत्येक खगोलीय वस्तू दुसऱ्या वस्तूला स्वतःकडे खेचत असते.
आणि निसर्गाचा हा बॅलन्स बघा किती अद्भुत आहे. एकीकडे सूर्याचं गुरुत्वाकर्षण ग्रहांना आत खेचतं, तर दुसरीकडे ग्रहांची स्वतःची गती त्यांना बाहेरच्या दिशेने ढकलत असते. आणि याच ओढाताणीतून, याच रस्सीखेचीतून प्रत्येक ग्रह एका ठराविक कक्षेत म्हणजे ऑर्बिटमध्ये सूर्याभोवतीचा आपला प्रवास न थांबता करत राहतो. हेच गुरुत्वाकर्षण आपल्या पृथ्वीवर पण काम करतं, जे आपल्याला जमिनीवर घट्ट धरून ठेवतं. झाडावरून फळ तुटलं की खालीच येतं. मग प्रश्न असा पडतो की जर गुरुत्वाकर्षण इतकं शक्तिशाली आहे, तर आपण अवकाशात प्रवास करतो कसा? याचं उत्तर दडलंय रॉकेट टेक्नॉलॉजीमध्ये. साधा विचार करा, दिवाळीतलं रॉकेट कसं उडतं, अगदी तोच प्रकार. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणात इंधन जाळलं जातं आणि त्यातून निर्माण होते प्रचंड ऊर्जा. ही ऊर्जा जेव्हा वेगाने खाली ढकलली जाते, तेव्हा न्यूटनच्या नियमाप्रमाणे रॉकेट तितक्याच ताकदीने वरच्या दिशेने झेपावतं आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर मात करतं. आणि आपल्याला अभिमान वाटेल की ह्या तंत्रज्ञानात प्रभुत्व मिळवण्यात आपली भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रो जगातल्या टॉप एजन्सीजपैकी एक आहे. याच टेक्नॉलॉजीच्या जोरावर इस्रोने चंद्र आणि मंगळाच्या अभ्यासासाठी अनेक यशस्वी मानवरहित मोहिमा पाठवल्या आहेत. इस्रोच्या प्रवासातले काही सोनेरी क्षण आठवून बघा. दोन हजार आठमध्ये आपण चंद्रयान एक सोबत चंद्रावर पोचलो. दोन हजार तेरामध्ये आपण मंगळाच्या दिशेने मंगलयान पाठवलं आणि मग दोन हजार चौदामध्ये आपण असं काहीतरी करून दाखवलं जे जगातल्या मोजक्याच देशांना जमले. पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला. मानवाच्या या अवकाश प्रवासात भारताचा सुद्धा एक ऐतिहासिक क्षण आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांना विचारलं गेलं की अवकाशातून आपला भारत कसा दिसतो, आणि त्यांचं उत्तर ते आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात घर करून आहे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. ह्या सगळ्या प्रवासात, ह्या सगळ्या शोधात एक गोष्ट मात्र पुन्हा पुन्हा आपल्यासमोर येते. इतकं संशोधन करूनही शास्त्रज्ञांना आजपर्यंत जीवसृष्टी असलेला एकही दुसरा ग्रह सापडलेला नाहीये. आणि हेच आपल्याला आठवण करून देतं की आपली पृथ्वी किती अनमोल आणि किती स्पेशल आहे. तर मग या विशाल ब्रह्मांडाच्या प्रवासात माणसाचा पुढचा टप्पा काय असेल? आपण अजून काय शोधून काढू? हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. आजच्या या प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. शोध घेत रहा.